नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi fame Ankita Walawalkar आणि कुणाल भगत ही जोडी नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. दरम्यान कुणाल आणि अंकितच्या लग्नाचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अंकिता थाटामाटात लग्न झाल्यावर पती कुणालसह आपल्या सासरी म्हणजेच मानगावला गेली आहे. या ठिकाणी या जोडप्यांचं मोठ्या थाटात स्वागत करण्यात आलं. अंकिताच्या स्वागतासाठी तिच्या सासऱ्यांनी खास तयारी केली होती. कोकण हॉटेल गर्लसाठी सर्वत्र फुलांची सजावट करण्यात आली होती. सुरुवातीलाच नवीन जोडप्याची भगत कुटुंबियांनी नजर काढली. त्यानंतर अंकिताचे औक्षण करण्यात आले. अंकिताने उखाणा घेत माप ओलांडून गृहप्रवेश केला. समुद्रकिनारी जुळल्या गाठी, कुणालचं नाव घेते साता जन्माच्या सरी, पावसांच्या सरी, अंकिताचं माझी कोकणपरी. कुणालच्या घरच्यांनी या दोघांचं मोठ्या प्रमाणे प्रेमाने स्वागत केल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. या व्हिडिओला तिने मानगावच्या घरी गृहप्रवेश असं कॅप्शन दिलं आहे. कोकण हॉटेल गर्ल्सने शेअर केलेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अवघ्या काही वेळातच लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला आहे. तर अंकिता आणि कुणालची जोडी तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करा आणि अशाच मालिका विश्वातील रंजक माहितींसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा.